Jalna Lok Sabha मतदारसंघात काँग्रेसच्या कल्याण काळे यांनी विद्यमान केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांना पराभूत केले आहे. काळे यांना 6,07,897 मते मिळाली, तर दानवे यांना 4,97,939 मते मिळाली. कल्याण काळे हे 1 लाख मताधिक्याने जिंकले आहेत. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर नंतर सर्वाधिक चर्चेत आणि लक्ष लागून असलेला मतदारसंघ म्हणजे केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांचा जालना लोकसभा मतदारसंघ होता. इथून सलग 5 वेळा खासदार आलेल्या दानवेंना भाजपनं पुन्हा एकदा लोकसभेच्या मैदानात उतरवलं होतं, तर काँग्रेसचे कल्याण काळे यांना उमेदवारी दिली होती. 1957मध्ये स्वातंत्र्य संग्रामातील आणि काँग्रेसचे नेते बदरुद्दीन तय्यबजी यांचे नातू सैफ तय्यबजी या मतदारसंघातून निवडून आले होते. तय्यबजी हे उच्च विद्याभूषित होते. ते गणिततज्ज्ञ, सांकेतिक तज्ज्ञ आणि शिक्षणतज्ज्ञ होते. निवडून आल्यानंतर काही महिन्यातच त्यांचं निधन झाल्यानंतर पोटनिवडणूक झाली होती आणि तेव्हापासून हा मतदारसंघ स्थानिक नेत्याच्याच हातात राहिला आहे. इतिहासात डोकावून पाहिलं तर जालना मतदारसंघात 90च्या दशकापर्यंत काँग्रेस आणि त्यानंतरच्या काळात भाजपचं वर्चस्व अनुभवल्याचं स्पष्ट पाहायला मिळत आहे. काँग्रेसनं या मतदारसंघात 7 खासदार दिलेत. त्यानंतर भाजपकडून उत्तमसिंग पवार आणि त्यानंतर सातत्यानं 25 वर्ष रावसाहेब दानवे हेच खासदार राहिल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं आहे. म्हणून जालना लोकसभा मतदारसंघात डॉक्टर कल्याणराव काळे यांनी जनतेला भरघोस मतांनी निवडून दिलं आहे आणि दानवेचा पराभव केला आहे. धन्यवाद.